ए तो फॅन फिरव रे तिकडे. तुम्हाला अण्णांनी पाठवलं ना?
सॉरी मॅडम. होय होय, आम्हाला अण्णांनीच पाठवलंय, फोन केलता. ए
चला माझ्याबरोबर.
चल चल, सरकला काय मॅडम? कुठे ते संदीप सरांना भेट.
रक्षण करा आणि तुमचे
संदीप सर.
सर्वांना बुद्धी द्या, सर्वांना आरोग्य द्या आणि तुमचे जय महागुरु.
सर, अण्णांनी बोलवलं यांना. त्यांनी फोन केला होता ना?
हा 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 आला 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 लक्षात आलं लक्षात आलं लक्षात आलं.
सलाम अलैकुम.
जय महागुरु.
नमस्कार.
सर, पण तुम्हाला तर माहितीच आहे आपलं.
सारिका आले माझ्या लक्षात. हां, मला कळतंय सगळं. जरा थांब, यांचा प्रॉब्लेम काय ते तर सॉल्व्ह करू दे की मला.
होय की.
काय नाव काय म्हणलं तुमचं?
मग माझं नाही, ह्याचा ह्याचा प्रॉब्लेम आहे, ह्याचा प्रॉब्लेम आहे. हां हां, बोल रे.
अजय यांचा प्रॉब्लेम आहे.
अ, संतोष दत्ताबा आयवळे.
बर, काय करता काय?
मी हे बांधकाम वगैरेची कामं.
हाय हाय हाय, मग आहे मग आहे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आहे. हां हां,
गवंडी आहे, गवंडी आहे तो, रंदा मारतोय असा.
तुम्ही?
मी आसिफ फारुख शेख. सलाम अलैकुम.
जय महागुरु. काय करता काय?
मी हेच वीट वाळू सिमेंट असतं की नाही ते.
त्याच्या ढिगाऱ्यावर कुत्र्यासारखं पडून असतो.
संत नीट बोला माझ्या साहेबासमोर.
तू गवंडी कशाला बोलला?
गवंडी कशाला बोला म्हणजे?
ती कॉन्ट्रॅक्टर बोलत होते आणि हे आम- तू काढू काय एक एक?
हा, साहेबासमोर ताटाला आता पोलीसमोर ताटाला नीट सांग, मला माहित नाही काय आहे.
हा तुझं कसला बुरटा आहे अख्ख्या गावाला माहित आहे.
असू दे
बोल बोलाय.
ऐक की जरा पहिल्यापासून.
संतोष साहेब. असू आशिफ शेठ, कूल कूल.
हां, मी मी कुलच असतोय. हां <laughs> हां,
हां, त्याला काय होतंय, हरकत नाही. बरं, आता संतोष साहेब तुम्ही म्हणताय तुमच्याकडे काय कागदपत्र वगैरे काय नाही?
हा नाही, तसलं काय नाही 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 नाही
बरं, आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे नाही, चिठ्ठी चपाटी.
नाही.
मग जरा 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 अवघड आहे जरा मग.
हो, अहो साहेब साहेब असं नका करू साहेब, मला मी लय टेन्शनमध्ये आहे, काहीतरी करा ना साहेब, फार फार उपकार होतील साहेब.
होय होय साहेब, लय लांब आलोय हो साहेब.
उपकार. सारिका काय बोलते ती ते वाचा, काय लिहिले ते वाचा. नाही वाचा की तुम्ही वाचा.
ज
जनसेवा हीच ईश्वर सेवा कॉन्ट्रॅक्टर साहेब. <laughs> मग हो, भारी भारी, बढिया बढिया.
करेक्ट, मीच लिहिले ती. हां, तसा काय विषय नाही, काम आहे ना आमचं ते, काम आहे शेवटी आमचं ते.
खरं आहे,
जरा उगाच मागच्या जरा फायली चाळायला लागतील, त्याला काय होते.
सर, पण आपल्याकडे तर त्या
सारिका जा, चहा सांग सगळ्यासनी जा.
हं.
साहेबांबरोबर कळते बरं काय.
हे नाही तर काय. बांधकाम, जन्म, शैक्षणिक कसं असेल. हं, हे बघा,
हां, आपलं काम असं असतं.
हीच फाईल आहे बहुतेक. या फाईलमध्ये नाही आहे,
नाही नाही,
तिकडं बघतो मी जरा.
घ्या ना.
घ्या घ्या घ्या.
नाव काय म्हणला?
अ, संतोष.
नाही, वडिलांचं वडिलांचं.
दत्ताबा आयवळे.
दत्ताबा ऐवळी. दत्ताबा ना, गाव कुठलं?
खासगाव,
खासगाव, बरोबर.
तालुका हातकणंगले. हा हां,
महाराष्ट्र राज्य.
हातकणंग. हां,
ते सांगायची गरज नाही.
माहिती पुरवली.
संतोष दत्ताबा, ते माहित आहे मला.
आयवळे.
संतोष हात खासगाव, बरोबर. संतोष संतोष, अहो तुमचे वडील जन्मालाच आलेले नाही आहेत. ए फिनेल मार रे अतुल.
काय बी करतो शकतो.
साहेब माफ करा बरं का, ती काय झालं, ती एकदम मला काय सुधारलं नाही ना, त्याच्यामुळे ती पिचकारी.
नाही असून सोडा, त्याला काय होतंय.
नाही खरंच सॉरी साहेब, खरंच खरंच.
नाही नाही, माझ्या म्हणण्याचा अर्थ एवढाच होता की तुमच्या वडिलाच्या जन्माची की नाही ही तर नोंदच नाही आहे. आलं का लक्षात संतोष साहेब?
अहो असं कसं म्हणताय साहेब?
होय की,
आता एवढी वर्ष तो जगला, अ, मला वाढवलं, इतक्या लोकांच्या उधाऱ्या केल्या आणि तुम्ही म्हणताय जन्मालाच नाही आला.
होय होय, बघा का,
अहो असं कसं होईल हो साहेब?
नाही बरोबर आहे की, विषय तसा नाहीच आहे तो. विषय कसा आहे माहिती आहे काय, तुमच्या वडिलाच्या जन्माची की नाही ही तर नोंदच नाही आहे. आलं का लक्षात? काय टेन्शन घेतलं की तुम्ही? होय आशिफ शेठ, साक्षात महागुरू आहेत आपल्यासोबत, लक्षात ठेवायचं.
त्यांनाच विचारा जरा.
हां, घाबरायचं काम नाही. ऐका, पाच हजार रुपये भरा आणि पाहिजेल ती जन्मतारीख घेऊन जावं तुम्ही. फक्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टचे दहा हजार वेगळे पडतील.
पटते का बघ, म्हणजे पिढा तर टळायला आपल्या मागची. मी आहे ना बघ, काळजी करू नको, पैशाचं बघू आपण. पक्की तारीख तर मिळेल, जास्त आणू नका आता. होय म्हण.
साहेब मा
अहं. असा कधी बी त्याचा वाढदिवस करून चालतंय वय? त्याला एक शास्त्र आहे, गणित आहे. ज्या दिवसाला तुझा बा खरंच जन्माला आलाय ती वेळ, काळ आणि तिथी बघूनच वाढदिवस साजरा झाला पाहिजे. नाहीतर तुझा बा तुझी पाठ काय सोडणार नाही.
संत्या, लाजबीज आहे का नाही तुला? तुम्हाला फसवणार वर फाट्या काळजाच्या.
साहेब मी येतो.
हां, असं त्याला काय ओनली पाच हजार, बाकी मागून बघून घेतो.
बा दिसला का परत?
आईला काय झडती लागली माग, डोक्याला ताप झालाय निसता. वाटलं मेल्यावर तरी पाठ सुटल, पर नाही, करदुड्याला धरून बसला आमच्या.
सॉरी.
अहो मॅडम, तुम्ही कशाला सॉरी म्हणताय? ही नशिबाचं भोग आहेत आमच्या.
नाही, पण तुम्ही एवढ्या आशेने आलात आणि मी काहीच करू शकले नाही. कसं आहे, बऱ्याचदा ना आपल्या प्रश्नांची उत्तरं आपल्या प्रश्नातच कुठेतरी दडलेली असतात. काळजी घ्या दादा, आणि वाढदिवस सापडला की बोलवा नक्की.